नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपल्याकडे आषाढी एकादशी येणार आहे, तर त्या आषाढी एकादशी निमित्त मी तुम्हाला संत दामाजीपंत ठाणेदार यांची गोष्ट सांगते. तर हे संत दामाजीपंत ठाणेदार आहेत, ते मंगळवेढ्याला राहायचे आणि मंगळवेढा हे पंढरपूरच्या जवळ एक गाव आहे. तर ते तिथे राहत असताना काय झालं, ते एका मोठ्या हुद्द्यावर होते. बिदरचा राजा जो होता, म्हणजे त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रात खूप खूप बाहेरची आक्रमणं झाली आणि मुघल एम्पायर होतं, मुघल सत्ता होती. तर त्याच्या पदरी ते कामाला होते, मोठ्या हुद्द्यावर होते आणि त्यांच्याकडे धान्याची कुठारं वगैरे होती. इतके दिवस आपला भारत खूप श्रीमंत होता, पण एके वर्षी असं झालं ना की आपल्या महाराष्ट्रावर खूप मोठा दुष्काळ पडला. सगळीकडे सुका दुष्काळ पडला, कोणाकडे खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, अशी अवस्था झाली होती. आणि हे दामाजीपंत ठाणेदार ते खूप दयाळू होते, संत म्हणून प्रसिद्धच होते. ते विठ्ठलाचे भक्त होते. त्यांच्याकडे कोणीही माणूस आला तरी कधीही उपाशी जायचा नाही. सगळ्यांना ते जेवायला खायला घालायचे आणि मगच पाठवायचे. आणि त्यांची पत्नीही त्याला त्याच्यात चांगली साथ द्यायची. कधी त्यांच्या पत्नीने असा इन्कार नाही केला की मी हे काम करणार नाही वगैरे, असं कधीच केलं नाही. ती पत्नीही त्यांना चांगली साथ द्यायची. तर एक दिवस ते जे जेवायला घेणार तेवढ्यात एक गरीब ब्राह्मण तिथे आला. अगदी पोट त्याचं खपाटीला वगैरे गेला होता, असा एक ब्राह्मण आला. तर ते बघून त्यांना वाईट वाटलं, त्याला भूक लागली होती, जेवायच्या वेळेला आला. तर त्यांनी त्याला जेवायचं आमंत्रण दिलं, ये बस माझ्याबरोबर पंक्तीला जेवायला बस. तर त्यांच्या पत्नीने त्यांना सगळ्यांना जेवायला वगैरे वाढलं. पण तो ब्राह्मण पाटावर बसला, जेवायला बसला आणि ते ताट बघून तो रडायला लागला, घळाघळा रडायला लागला. तर त्यांना समजेना की हा का रडतोय. तर त्यांनी त्याचं सांत्वन केलं, त्याला शांत केला, पाणी दिलं प्यायला आणि विचारलं, तू का रडतोयस? तर तो बोलला की आज मी इथे हे एवढं चांगलं सुग्रास जेवण जेवतो, पण महाराज सांगू का तुम्हाला, माझ्या घरी माझी म्हातारे आई वडील, माझी बायको, माझी लहान लहान मुलं उपाशी आहेत. पंढरपुरात खूप अकाल पडलाय, खूप दुष्काळ पडलाय, त्यांना काही खायला नाही, चार दिवसापासून ते उपाशी आहेत आणि इथे एवढं सुग्रास जेवण मी जेवू, मला त्यांची आठवण आली. तर ते दामाजी पंत म्हणतात, ठीक आहे, असं आहे ना, तर तुम्ही आत्ता जेवा, तुम्हाला जाताना मी काही अन्नधान्य देईन, ते तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी आणि म्हाताऱ्या आईवडिलांसाठी घेऊन जा. तर तो बरं म्हणतो, तो जेवतो आणि मग ते दामाजी पंत होते ते त्याला काही खंडी धान्य देतात बैलगाडीत भरून आणि सांगतात, जा, काय फार लांब नाही आहे तिकडनं पंढरपूर. तर तो बरं म्हणतो, खुश होतो, घेऊन जातो. पण ती बैलगाडी जेव्हा तो घेऊन जातो, ते स्वतः पण श्रीमंतच असतात म्हणून ते देतात. आता खंडी म्हणजे आता आपण कसं किलो वगैरे बोलतो ना, तसं त्यावेळेचं ते माप आहे खंडी.
तर ते घेऊन जात असतो तो ब्राह्मण. पण धान्य बघितल्यावर काय, अकाल सगळीकडेच पडला होता, दुष्काळ सगळीकडेच पडला होता ना. रस्त्याने जाताना लोक बघतात, अरे ह्याच्याकडे धान्य आहे म्हटल्यात लोक सगळं त्याचं धान्य लुटून नेतात. तो परत येतो आणि सांगतो, महाराज असं असं झालं, सगळ्यांनी माझं धान्य लुटलं. मग त्यांना वाईट वाटतं की अरे खरंच काय किती परिस्थिती वाईट आहे की कोणाला खायला नाही, मग लोक लुटतील नाही तर काय करतील. तर त्यांच्याकडे कोठार होतं धान्याचं, खूप धान्य होतं, पण त्या राजाची, बिदरच्या राजाची परमिशन नव्हती की हे धान्य तुम्ही लोकांना वाटा म्हणून. आता काय करणार? आपण बोलतो बघा, आपण समोरच्या माणसामध्ये किंवा प्राण्यामध्येच परमेश्वर बघायचा, तर त्यांना तेच असं वाटायला लागलं की माझा परमेश्वर उपाशी आहे आणि मी कसं खाऊ? कोठार भरलेलं आहे सगळं धान्यानी आणि लोक उपाशी मरतायत, हे बरोबर नाही, हे पाप होतंय आपल्याकडून. ते आपल्या घरात जातात, विठुरायाची क्षमा मागतात, देवाला बोलतात, देवा आता मी हे धान्य सगळ्या लोकांना वाटणार, मला माहिती आहे मला राजाची परवानगी मिळणार नाही, राजा मला परवानगी देणार नाही, आणि हे मी काम केल्यावर मला मरणाची शिक्षा मिळणार आहे, मला फासावर चढवतील किंवा माझा शिरच्छेद करतील, मला माहीत आहे, पण मी लोकांना धान्य वाटणार आहे, विठुराया मला क्षमा कर. असं म्हणून ते काय करतात, धान्याचं कोठार उघडतात आणि सगळ्या लोकांना ते धान्य वाटतात, सगळ्या लोकांना धान्य वाटतात. पण असं आहे ना बाळांनो, जगात जशी चांगली माणसं आहेत ना तशी वाईटही माणसं आहेत. आता हे चांगले होते, त्यांना लोकांचं दुःख बघवलं नाही म्हणून त्यांनी लोकांना हे दिलं, धान्य दिलं. पण तिथे एक वाईट माणूस होताच, त्याला ते खटकलं. त्यांनी लगेच जाऊन राजाकडे जाऊन कळ लावली की दामाजीपंत ठाणेदारांनी असं असं केलं, सरकारी कोठार उघडलं आणि लोकांना धान्य दिलं. झालं, राजाचं फरमान आलं, त्यांना पकडून आणा म्हणून. पकडून आणा म्हटल्यानंतर, कारण राजाच्या बिना परवानगी त्यांनी कोठार लुटवलं ना, सगळं लोकांना धान्य वाटलं फुकटमध्ये. तर राजाची माणसं आली यांना पकडायला. हे गेले, देवाला नमस्कार केला, पत्नीला पण बोलले माहीत नाही ही माझी तुझी शेवटची भेट असू शकेल, आणि निघाले त्या लोकांबरोबर, शिपायांबरोबर. पण त्यांनी शिपायांना सांगितलं, मी येतोय तुमच्याबरोबर बिदरला, पण असं करा तुम्ही मला पंढरपूरच्या वाटेने न्या, आता काय माहीत पुन्हा मी घरी येईन की नाही, तर पंढरपूरच्या वाटेने न्या. तर त्यावेळेला अगोदर ते तयार नव्हते, पण त्यांच्या पत्नीने मग काय केलं, त्यांना आपल्या हातातल्या एक एक बांगड्या काढून दिल्या, सोन्याच्या बांगड्या. लालूच असतेच सगळ्यांना. मग ते म्हणले देणार तर आहोत, ह्या रस्त्याने गेलं काय त्या रस्त्याने गेलं काय.
मग त्या शिपायांनी दामाजी पंतांना पंढरपूरच्या रस्त्याने नेलं आणि जाताना मग चंद्रभागा लागली, तिथे विठुरायाचं देऊळ लागलं. ते बोलले, मी चंद्रभागेत स्नान करतो, विठोबाचं दर्शन घेतो आणि राजाकडे येतो. ते तर काय पळून जाणारे नव्हते. मोठी माणसं कधी पळून जात नाही, आलेल्या संकटाला सामना करतात. तर त्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला. त्यांनी गेले दामाजी पंत, चंद्रभागेत स्नान केलं आणि येऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं. विठुरायाला सांगितलं, विठुराया माफ कर मला, मी केलं त्याच्याबद्दल, पण लोकांचे हाल मला बघवत नव्हते. कदाचित ही माझी आणि तुझी शेवटची भेट असू शकेल. माहीत नाही आता राजा मला काय शिक्षा देतोय ती. ही आपली अंतिम भेट ठरेल असं म्हणून ते विठोबाच्या पायावर डोकं ठेवतात आणि पुन्हा त्या शिपायांबरोबर जायला निघतात. ते पंढरपूरचं आणि बिदरचं काही अंतर असतं, पोचायला जरा वेळ लागणारच असतो. पण त्या अवधीत काय होतं माहिती आहे तुम्हाला? विदिन that period आपला विठोबा आपल्या भक्तांवर कधीही संकट येऊन देत नाही बाळांनो. त्या राजाकडे कोणतरी एक माणूस आधीच पोचला, असा जाड हट्टा कट्टा काळा कबिन्न, एका पायात तो चांदीचा तोडा, हातात घुंगराची काठी, अंगामध्ये काळी बंडी, खांद्यावर घोंगडी, अशा कोल्हापुरी चप चपला टाईप त्या असतात ना, जाड चामड्याच्या चपला, त्या घालून त्या असा काठी घेऊन तो माणूस तिथे गेला, असा जाड जूड चांगला मस्त पिश मिशा असलेला. आणि त्यांनी तिकडे जाऊन केले जोहार मायबाप जोहार, जोहार बोलायचे त्यावेळेला. आणि दामाजी पंतांकडनं आलाय माणूस, मी सांगा राजाला, दामाजी पंतांकडनं माणूस आलाय. दामाजी पंतांकडनं आलाय म्हटल्याबरोबर राजाने त्याला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं काय काम आहे. तर ह्यांनी सांगितलं मी दामाजी पंतांचा खास माणूस आहे. त्या राजाने विचारलं तुझं नाव काय? तो बोलला माझं नाव विठू महार. काय सांगितलं? विठू महार. आणि दामाजी पंतांनी जे धान्य लोकांना वाटलं त्याचे हे पैसे दिलेत. महाराज तुम्ही तुमचे आहेत तेवढे पैसे घ्या आणि मला पावती द्या त्याची. बघा त्यांनी पावती मागितली, पण त्याची ती एवढीशी थैली बघून राजाला पण जरा आश्चर्य वाटलं, ह्याच्यात किती पैसे असणार. तरी पण राजाने सांगितलं जा खजिनदाराकडे जा आणि ते पैसे देऊन ये. मग तो खजिनदाराकडे गेला. खजिनदाराने हातात पैसे ती थैली घेतली, बटवा तो, पण त्याला उचले ना, त्याला समजे ना एवढूशी एवढूसा बटवा, एवढूशी थैली आणि ती मला उचलत नाही. मग त्याने त्या महाराणीच असं असे पैसे ओतून दिले, खाण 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 सोन्याच्या मोहरा. सग थैली काय रिकामीच होईना, त्यांचे सगळे पैसे झाले कोठाराचे जेवढे होते तेवढे. त्यांच्याकडनं त्यांनी पावती घेतली आणि तो मंगळवेढ्याला परत आला माणूस आणि त्यांनी आपले जे दा दामाजी पंत होते त्यांनी त्यांच्या पत्नीला ती पावती दिली आणि सांगितलं, महाराजांनी हा कागूत दिलाय. बघा, त्यांनी विठू महाराचं रूप घेतलं. बोलला मी विठू महार आहे. तर त्या महार लोकांची तेव्हा तशी भाषा होती, ती भाषा पण बरोबर तशीच वापरली. मी हा कागूत कागूत घेऊन आलोय, महाराजांनी हा कागूत दिलाय असं म्हणून त्यांनी त्यांच्या पत्नीच्या हातात दिलाय. हा प्रकार इथे झाला. हा प्रकार दामाजी पंतांना माहीत नाही. आणि थोड्या वेळाने हे घोडेस्वार टकडक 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 आले दामाजी पंतांना घेऊन आणि ते बोलले की काय तुमची शिक्षा असेल ती द्या महाराज मला, मी तुमचा अपराध केलाय, तुमचं धान्य लोकांना वाटलं. तर त्या राजाला काही कळेच ना. तो म्हणतो असं कसं बोलता तुम्ही, का काय झालं? म्हणे अरे आत्ता तुझा एक माणूस आला आणि तुझे पैसे देऊन गेला, त्यांनी पावती पण नेली. ते म्हणतात महाराज माणूस कोण? म्हणे हां तो माणूस आला होता, असा होता काळा कभिन्न, मोठ्या मिशा, हातात ते घुंगराची काठी वगैरे. आणि त्यांनी तर सांगितलं की मी विठू महार आहे म्हणून. तेव्हा दामाजी पंतांना एकदम क्लिक झालं, अरे इच्छा कोण येऊन गेलं. तेव्हा ते दामाजी पंत बोलले, महाराज मी कोणी माणूस पाठवलाच नाही विठू महार असा, माझा कोणी माणूस आला नाही. आणि तेव्हा त्यांना कळलं की आले माझ्यासाठी माझ्या विठुरायाने महाराचं रूप घेतलं. ते गाणं आहे बघा, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, ते त्याच्यावर आहे. देवानी आपल्या भक्तासाठी त्याच्या नोकराचं रूप घेतलं. तेव्हा तो बोलला त्या महाराजाला, महाराज आपको मेरे भगवान ने दर्शन दिया, आप कितने भाग्यवान है, मेरे भगवान ने मेरे को आज तक दर्शन नहीं दिया, लेकिन आपको दर्शन हो गया. मैंने ऐसा कोई इंसान नहीं भेजा था आपके यहाँ. आणि मग त्यांनी तिथल्या तिथे राजीनामा दिला. ते बोलले आता मला तुमच्या चाकरीमध्ये राहायचं नाही. आणि मग ते घरी आले. घरी त्यांनी येऊन आपल्या विठोबाला नमस्कार केला. ते विठोबाला बोलले, मला माहीत आहे मी कधी पण घरी एकांतात लाडाने तुला विठू बोलतो. आणि म्हणजे आपण विठ्ठल बोलतो, विठोबा बोलतो, विठू माऊली बोलतो, पण ते विठू असं बोलायचे, माझा विठू. आपण आपल्या बाळाला नाही का बंटी टंटी काहीतरी बोलतो, तसे ते लाडाने विठू बोलायचे. तर त्यावेळेला त्यांना ते क्लिक होतं, अरे मी माझ्या विठोबाला विठू बोलतो, हा माझा विठू महार येऊन गेला, हा माझा विठ्ठलच येऊन गेला. घरी आल्यानंतर त्यांनी देवाचे आभार मानले. देवाला बोलले, बाळा जसं तू त्या राजाला दर्शन दिलंस, तिकडे गेलास, त्याच रूपात मला दर्शन दे. तेव्हा देवाने त्यांना तिथे परत त्यांच्या घरात विठू महाराच्या रूपात दर्शन दिलं. तर असा आपला हा विठोबा दयाळू आहे. कधीही भक्तावर संकट आलं तर ते संकट त्याला पोचू देत नाही, त्याची झळ त्याला लागू देत नाही, त्याला संकटातून बरोबर बाहेर काढतो. पण आपण मनापासून भक्ती करायला पाहिजे.
तर बाळांनो, ही गोष्ट कशी वाटली? गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.